परमात्मा श्रीकृष्ण उपस्थित झाल्यानंतर गोपाळांच्या अंतःकरणात जो आनंद झाला तो त्यांनी कोणकोणत्या प्रकारे व्यक्त केला, कोणकोणत्या प्रकारे प्रगट केला, त्याचे आयाम कोणकोणते होते आणि तो आनंद तेवढ्या पुरताच राहिला की कुणाकुणाला पुढे अजून मिळाला, त्या सगळ्या गोष्टींचं वर्णन, इत्थंभूत वर्णन सद्गुरु ज्ञानराज माऊली या अभंगात करतात. विठ्ठल विठ्ठल. हो, ज्ञानराज माऊलींच्या वाङ्मयाचा जर विचार केला तर ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला सतत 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 भरभरून कैवल्याचं ताट वाढलेलं आहे. बरं, सतत वाढलेलं आहे. सहाव्या अध्यायाच्या सुरुवातीला माऊलींनी ही गोष्ट स्पष्ट सांगितली. हे असो तो या बोलाची ताटे भली, वरी कैवल्य रसे वोगरिली. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी आता तुम्हाला जे देणार आहे ही कशाची ताट आहेत? अं, हे असो तो या बोलाची ताटे भली, माझ्या वाणीतून येणारा योगरूपी जो अध्याय हा हा सामान्य नाही, चांगलं ताट भरलेलं आहे. वरी कैवल्य रसे करताय. हे प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी, जे निष्काम आहे, ज्यांच्या अंतःकरणात कोणत्याही प्रकारची इच्छा राहिलेली नाही, त्यांच्याकरता मी या कैवल्याच्या पक्वान्नाची व्यवस्था करून दिलेली आहे. कैवल्याचं पक्वान्न साधकांनी सांगितलं, श्रोत्यांनी सांगितलं, महाराज काय करावं, पण आम्हाला ते कैवल्याचं पक्वान्न वाढलेलं ताट दिसत नाही, काय करावं? कारण आम्ही प्रकाशात नाही आहेत, आम्ही अंधारात आहेत. अंधारातल्यांना प्रकाशातलं दिसत नाही, अंधारातल्यांना ज्या गोष्टी अंधारात आहेत ते दिसत नाही, काय करावं? त्यावेळी माऊलींनी सांगितलं, आता आत्मप्रभा नीच नवी, तेच करोनी ठाण दिवी, जो इंद्रिया ते चोरोनी जेवी, तयासीची फावे. तुम्हाला जर खायचंच असलं तर एक करा, नित्य नवी आत्मप्रभा जी आहे, कायम नूतन असणारी जी आत्मप्रभा आत्म्याचा प्रकाश आहे, त्याला ठाण दिवा करा. ठाण दिवा जरा नवीन शब्द वाटतो ना, तुमच्याकडे आहे की नाही शब्द आम्हाला मला माहित नाही, पण आमच्याकडे एक शब्द आहे दिवठाण. दिवठाण शब्द म्हणजे काय? पूर्वी होता, आता सगळे लाईट आले त्याच्यामुळे दिवे राहिलेच नाही. एक विशिष्ट जागा असायची उंच, त्याच्यावर एक दिवा ठेवला जायचा आणि त्याचा प्रकाश सगळीकडे पडायचा, त्याला दिवठाण म्हणायचे. आणि त्या ठाणावर, त्या स्थानावर, त्या ठिकाणावर ठेवलेला, त्या जागेवर ठेवलेला जो दिवा आहे त्याला ठाण दिवी म्हणतात. म्हणून एका जागेवर असलेला पण सगळीकडे प्रकाश करणारा असा जो आत्मप्रभा, नित्य नवा आत्मप्रकाश जो आहे त्या त्याचा ठाण दिवा करून जो जेवेल त्याला हे मिळेल, आम्ही जे देणार आहेत. आणि दुसरी गोष्ट आहे, जो इंद्रिया ते चोरून जेवी तयासीची फावे.
जो इंद्रियाला चोरून जेवणार आहे. आपल्याला इंद्रियाला चोरून जेवता येतं का? जेवायचं पण जिभेला लागू द्यायचं नाही. तुमच्यापैकी कोणाला विद्या असली तशी तर मला सांगा. फक्त जिभेला लागू द्यायचं. तुम्ही म्हणाल पाईप लावून टाकता येईल ना, ते तसं उपयोगाचं नाही. चव लागली न पाहिजे पण आपली तृप्ती झाली पाहिजे. अशा प्रकारे इंद्रियांचा पूर्ण विसर पाडून ज्यावेळी जेवता येतं, विस्तार खूप करणार नाही, एक दोन वाक्यात सांगून जातो, फक्त लक्ष देऊ नाही का. आपलं जे जेवण आहे, जेवण या शब्दाचा अर्थ फक्त खाणं असं नाही बरं. आ ह्रियते इति आहार, प्रत्येक इंद्रियांनी स्वीकार केला जातो त्याला जीव जेवण म्हणा. कानाचं जेवण काय असतं? बोलत चला ना जरा. कानाचं जेवण श्रवण आहे, नाकाचं जेवण गंध घेणं आहे, तोंडाचं जेवण खाणं आहे, चांगले चुंगले पदार्थ करून खाणं आहे, हे जेवण आहे. डोळ्याचं जेवण पाहणं आहे, त्वगिंद्रियाचं जेवण स्पर्श आहे. जे ज्या